माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. लोकांनाही नम्रपणे विनंती करेल सर्व मतदार माता बंधू भगिनींना की आपण आपलाही मतदानाचा हक्क बजवावा आणि आपलं मत हे राष्ट्राच्या विकासासाठी, राष्ट्राच्या हितासाठी, आपल्या शहराच्या विकासासाठी मला वाटतं आपलं मतदान करावं. आपण आपला परिवार, आपला मित्रपरिवार, काही आपले शेजारी असतील अशा सर्व लोकांना आपण आव्हान करावं आणि मतदानाचा हक्क बजवावा असे नम्रपणे आव्हान करू इच्छितो. आम्हाला विश्वास आहे की जनता आम्हाला तिसऱ्यांदा आशीर्वाद देईल. आम्ही जनतेसमोर विकासाच्या मुद्द्यावरती गेलेलो आहोत आणि मागच्या दहा वर्षात लोकांनी अनुभवलेलं आहे. बऱ्याच वेळेला कानाने ऐकलेलं खोटं असू शकतं, पण डोळ्यांनी पाहिलेलं खोटं असू शकत नाही. म्हणून दहा वर्षात राजूमामा काय आहे हे लोकांनी अनुभवलेलं आहे आणि मला वाटतं त्या विकासाच्या मुद्द्यावरती जनता आम्हाला आशीर्वाद देईल.
हक्क या ठिकाणी आपण बजावला आहे.
निश्चितपणाने लोकशाहीचा जो सगळ्यात मोठा उत्सव असतो ते म्हणजे आपली निवडणूक आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीचा उमेदवार म्हणून आणि एक या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून या ठिकाणी मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये शंभर टक्के माझा विजय होणार आहे. एकशे पंच्याहत्तर जागा आमच्या येतील.
हो, या ठिकाणी माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी आरोप केला आहे की माझ्या कार्यकर्त्यांना माजी मंत्री गुलाबराव पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली आहे. काल रात्री.
हे काय आजपासून स्टंटबाजी नाही आहे, हे पहिल्यापासून अशी स्टंटबाजी होत असते. एक उमेदवार दोन दोन तास एक बूथ बूथवर थांबतो, याचा अर्थ काय होतो की त्यांना विनाकारण काहीतरी चुकीच्या घटना घडवायच्या आहेत आणि त्याची रुमर फैलवायची आहे. पण आमचे कार्यकर्ते शांत आहे, आमचं गाव शांत आहे आणि निश्चितपणाने या ठिकाणी सगळे लोक गुण्यागोविंदाने मतदान काढतायत आणि त्यांच्या आरोपाला मी काय उत्तर द्यावं असं मला वाटत नाही.
भाऊ, जळगाव जिल्ह्याची नेमकी काय स्थिती आहे सर? महाविकास आघाडी विरुद्ध महायुती थेट लढत दिसते.
शंभर टक्के आमच्या जागा येतील. हा,
भाऊ, सकाळपासून केंद्रांवरती गर्दी पाहायला मिळते आहे, काय वाटतंय तुम्हाला?
लाडक्या बहिणीचा उत्सव, शेतकऱ्यांकेली करता केलेली कामं, तरुणांकरता केलेली कामं, व्यक्तिगत कामं, त्याचबरोबर केंद्र सरकार राज्य सरकारने केलेल्या योजना, याच्यामध्ये जनतेचा शंभर टक्के उत्साह आहे आणि त्याच्यामुळेच आपण बघतोय की आज थंडी वाढल्यावर सुद्धा एवढी मोठी गर्दी आहे.